गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज मी तुम्हाला गणपती विसर्जनाची तसेच अनंत चतुर्दशीची कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. गणेश विसर्जन हे अनंत चतुर्दशीला म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला केलं जातं. गणेश मूर्ती पाण्यातच का विसर्जित करतात यामागे देखील कारण आहे. कोणत्याही शुभ कार्यात सर्वात प्रथम गणपतीचे पूजन केले जाते. श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात अशी पौराणिक मान्यता आहे. यासोबतच श्री गणेशाची पूजा केल्याने घरातील वास्तुदोषही दूर होतो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. यामुळेच गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरात गणपती बाप्पाची स्थापना केली जाते आणि दहा दिवस त्यांची पूजा केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती नदी किंवा तलावात विसर्जित केल्याने श्री गणेशाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. अनंत चतुर्दशी हा गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस असतो. गणपतीला जलतत्वांचा अधिपती मानलं जातं. त्यांच्या विसर्जनाचं मुख्य कारण तर हेच आहे की अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची पूजा अर्चा करून त्यांना पुन्हा पाण्यात विसर्जित केलं जातं, म्हणजेच ते ज्याचे अधिपती आहे तिथे त्यांना पोहोचवलं जातं. पौराणिक कथेनुसार गणेश चतुर्थीच्या दिवसापासून महाभारताचे लेखन कार्य सुरू झाले असे मानले जाते. महर्षी वेद व्यास यांनी महाभारताची रचना केली. महर्षी वेद व्यास यांनी महाभारताच्या रचनेसाठी ते लिहून ठेवण्यासाठी भगवान गणेशाला प्रार्थना केली होती आणि भगवान गणेशाने लिहायला सुरुवात केली तर लेखणी थांबणार नाही असे सांगितले होते. महाभारताचे लेखन सुरू झाले आणि सलग दहा दिवस अविरतपणे चालू. गणेशजी ते लिहितच राहिले. दहाव्या दिवशी जेव्हा वेदव्यासजींनी डोळे उघडले तेव्हा त्यांनी पाहिले की गणेशजींच्या शरीराचे तापमान एका ठिकाणी बसून सतत लिहित असताना लक्षणीय वाढले आहे. अशा परिस्थितीमध्ये गणपतीला शीतलता देण्यासाठी वेदव्यासजींनी थंड पाण्यात डुबकी घेतली. जिथे गणपती वेदव्यासजींच्या सांगण्यावरून महाभारत लिहित होते तिथे जवळच अलकनंदा आणि सरस्वती नद्यांचा संगम होता. ज्या दिवशी वेदव्यासजींनी सरस्वती आणि अलकनंदाच्या संगमात स्नान केले तो दिवस अनंत चतुर्दशीचा होता. हेच कारण आहे की चतुर्थीला स्थापना केल्यानंतर अनंत चतुर्दशीला गणपतीचे विसर्जन केले जाते. तर तांत्रिक विषयावर आधारित ग्रंथ मंत्रमहर्णव यामध्ये सांगितले आहे की गणेशजींची इच्छेनुसार स्थापना करावी आणि दहा दिवस साधना केल्यानंतर त्यांचे विसर्जन करायचे असते. तसे जे सनातन धर्मावर विश्वास ठेवतात ते अनंत चतुर्दशीचा सण पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने साजरा करतात. मानले जाते की तो अनंत चतुर्दशीचा दिवस होता जेव्हा भगवान विष्णूंनी विश्वाच्या निर्मितीसाठी चौदा लोकांची निर्मिती केली. हे चौदा लोक तल, अतल, वितल, सुतल, सलातल, रसातल, पाताल, पृथ्वी, भव, स्वहा, जन, तप, सत्य, मह आहेत. म्हणून भगवान विष्णूने या सर्व जगाचे रक्षण करण्यासाठी अनंत रूप धारण केले. यामुळे देव अनंत स्वरूपामध्ये दिसू लागला. विधिवत हे व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने विष्णू सहस्रनाम मंत्राचा जप करावा. हे करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात. पहिल्यांदा हे व्रत महाभारत या काळामध्ये झालं होतं. आता गणपती बाप्पाचं विसर्जन हे कसं करायचं? तर सगळ्यात पहिले विसर्जनाच्या वेळेस त्यांच्यामध्ये आपल्याला जो प्राण आहे तर तो काढायचा असतो. तर बघा, ज्या दिवशी गणपती विसर्जन आहे सहा सप्टेंबरला, त्या दिवशी शनिवार आहे. विसर्जनाच्या दिवशी आपल्याला सकाळी छान बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे, बाप्पाची आरती करायची आहे. त्यानंतर जे काही प्रार्थना वगैरे आहे तर त्या सगळ्या करायच्या आहे. गणपती बाप्पांच्या आवडीचा प्रसाद करायचा आहे. पंचखाद्य केलं जातं. यासोबतच गणपती बाप्पांचे आवडते मोदक करायला विसरू नका. तर छान नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. बाप्पांची मोठ्याने छान सगळ्यांनी मिळून आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला एकदा क्षमा प्रार्थना मागायची आहे. आपण अगदी साध्या भोळ्या मनाने जे काही मनामध्ये आहे तर ते म्हणू शकतो की हे गणराया, तू विघ्नहर्ता विजय मिळवणारा आहेस, तू विघ्नहर्ता आहेस, देवांचा प्रिय आहेस, तर त्यामुळे तू ज्ञानसंपन्न आहेस, तुझ्या चरणी माझा नमस्कार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सर्व कार्यामध्ये येणाऱ्या विघ्नांचा तू नेहमी सर्वनाश कर. पूजाविधी करताना माझ्याकडून अनावधानाने, चुकीने, काही न कळतपणे काही चुका झाल्या असतील तर देवा मला क्षमा कर. त्यासाठी मी ही क्षमा प्रार्थना मागत आहे. मी अज्ञानाने तुझी जी पूजा केली कृपा करून ती मान्य करून घे. माझ्याकडून झालेल्या चुकांसाठी मला माफ कर. मी केलेल्या पूजेमुळे तू माझ्यावर प्रसन्न राहशील हीच मी अपेक्षा करते. आणि नंतर हातामध्ये अक्षता घ्यायची आहे, एक फूल टाकायचं आहे आणि नंतर गणपती विसर्जनाचा मंत्र म्हणायचा आहे. किंवा कुठली पण पूजा शक्यतो आपण उत्तर पूजा करतो त्यावेळेस म्हटला जातो. तो मंत्र आहे ओम यांतु देवगणाः सर्व पूजा मादाय मामकी इष्ट काम समृद्धर्थम पुनरपि पुनरागमनायच. याचा अर्थ असा आहे की सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जिथे ब्रह्मा विष्णू आहेत, ज्या ठिकाणी त्यांचा वास आहे त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा प्रस्थान व्हा. मी या पूजेमध्ये ज्या देवांची पूजा केली आहे त्यांनी पुन्हा पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे असं म्हणून ते हातामध्ये जे आपण अक्षदा आणि फूल आहे तर ते तुम्हाला बाप्पांवर टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण बाप्पांमधला आता प्राण काढलेला आहे असा त्याचा अर्थ आहे. मग बाप्पाची मूर्ती तुम्हाला थोडीशी हलवायची आहे. आता बघा, ही सकाळी आपली आरती झाली, अशा प्रकारे आपण मूर्ती वगैरे हलवली. आता आपण अगदी डेकोरेशन वगैरे काढण्याची घाई करायची नाही. जोपर्यंत बाप्पा आपल्या घरातून जात नाही तोपर्यंत डेकोरेशनला हातही लावायचा नाही. या दिवशी पंचखाद्याचा नैवेद्य केला जातो. पंचखाद्यामध्ये खारी, खोबरं, खसखस, खडीसाखर आणि खवा. ख या अक्षरापासून सुरू होणारे पाच पदार्थ आहे. यांचं मिश्रण म्हणजे पंचखाद्य असतं. काही ठिकाणी त्यामध्ये किसमिस सुद्धा टाकले जातात आणि म्हणजे बघा थोडेफार प्रकार वेगवेगळे असतात, पण पंचखाद्याच्या नैवेद्याला जास्त महत्त्व आहे.
नाही काही जमलं तर तुम्ही मोदक दाखवले, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी पण चालतं. आणि बाप्पांना जाताना त्यांच्यासोबत शिदोरी द्यायची असते, म्हणजे काही तुम्ही एक खाण्याचा पदार्थ, लाडू म्हणा, पेढे म्हणा देऊ शकता. अनंत चतुर्दशी म्हणजे गणपती विसर्जन. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर जी तांब्यामध्ये सुपारी आहे, जी गणपती बाप्पा म्हणून आपण समोर विड्याच्या पानावर सुपारी ठेवलेली आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या खाली तांदूळ ठेवलेले आहे. गणपतीची जी सुपारी ठेवली होती त्याच्या खाली तांदूळ ठेवलेले आहेत, दिवा आहे, तुम्ही समई लावलेली असेल किंवा तुम्ही दिवा लावलेला असेल, त्यामध्ये तेल आहे, त्यामध्ये वात आहे, कलश आहे, पाणी आहे, कलशावरच नारळ आहे, गणपती बाप्पांना आसन दिलेला जो कपडा आहे तो सुद्धा आहे. अशा बऱ्याच वस्तू आहे की गणपती विसर्जन झाल्यानंतर या वस्तूंचा योग्य तो असा आपण वापर केला, योग्य तो उपयोग केला तर त्याचे सकारात्मक प्रभाव जे आहे तर ते अगदी वर्षभर आपल्याला आयुष्यामध्ये बघायलाही मिळत असतात. तर ज्या दोन सुपारी आहे, जी कलशातील सुपारी आहे ती काढायची आहे, ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, ती वाळवायची, सुकवायची, तशीच ओली ठेवायची नाही, वाळवायची. आणि याच्यानंतर जे कोणतं तुम्ही आता व्रत करता किंवा पारायणाला तुम्ही कलश वगैरे मांडता तर त्या कलशामध्ये पाण्यामध्ये जी अजिमा आपण सुपारी टाकतो तर ही सुपारी तुम्ही वापरू शकता कायम. आणि जर तुम्हाला वापरायची नसेल तर ती तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता. आता दिवा जो आहे तर तो बघा, या दिवशी गणपती विसर्जन झालेला आहे, पण असं म्हटलं जातं की अनंत चतुर्दशीचा संपूर्ण दिवस गणपती बाप्पा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असतात. सूक्ष्म रूपामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत म्हणून किंवा बऱ्याच ठिकाणी वाळू दिली जाते तर ती वाळू आपण तिथे त्या जागेवर ठेवतो जिथे बाप्पांची मूर्ती ठेवली होती, कारण सूक्ष्म रूपात गणपती बाप्पा आहे. मग या दिवशी जो समोर लावलेला दिवा आहे तो आपल्याला शांत करायचा नाही, म्हणजे सगळ्यांना कळणाऱ्या भाषेत तो हाताने विझवायचा नाही, तो शांत करायचा नाही, तो तसाच तेवत राहून द्यायचा आहे. वाटलं तर तुम्ही त्यामध्ये अजून तेल टाका आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी दिवसभर तो दिवा जो आहे तर तो तेवत राहू द्या, कारण त्या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये हे असतंच. विसर्जन झालं म्हणजे बाप्पाचं विसर्जन झालं असं नाहीये, त्याच्यामुळे तो दिवा तसाच राहू द्या, भलेही तो रात्रभर तसाच तेवत राहील किंवा दुसऱ्या दिवशीपर्यंत राहील, जोपर्यंत त्यातलं तेल संपत नाही, तो दिवा आपोआप शांत होत नाही तोपर्यंत तो दिवा तसाच राहू द्यायचा आहे. आणि दिवा शांत झाल्यानंतर त्याच्यातील वात वगैरे असेल तर ती आपण निर्माल्यामध्ये टाकायची आहे. तो दिवा स्वच्छ वगैरे करून आपण नंतर तुम्हाला जिथे कुठे वापरायचा तिथे तो तुम्ही वापरू शकता. आता येतं तर ते म्हणजे कलशातील पाणी. तर तुम्हाला एखादं आंब्याचं पान किंवा एखादं फूल घ्यायचं आहे आणि त्या कलशातील पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारापासून तुमच्या सगळ्या घरामध्ये ते तुम्हाला शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी जे आहे तर ते तुळस सोडून तुम्ही इतर कोणत्याही झाडाला टाकलं तरी पण चालेल, पण तुळशीला चुकूनही अर्पण करू नये. आता त्याचबरोबर जी पानं नागवेलीची वगैरे पाने गणपतीची जी सुपारी ठेवली होती त्याच्या खाली ठेवले होते किंवा कळशावर जी काही पानं वगैरे ठेवली असतील तर ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. आणि जे तांदूळ आहे, आता गणपती बाप्पांच्या मूर्तीखाली ठेवलेले तांदूळ आहे किंवा जी सुपारी आपण ठेवली होती त्याच्या खाली ठेवलेले जे तांदूळ आहे तर याचे तुम्हाला तीन ते चार पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. तर या तांदळाचा अगदी तुम्ही खीर बनवली किंवा तांदळाचा भात बनवला तरी पण चालेल. गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्रसाद म्हणून तो ग्रहण करा, तुम्ही तो खाऊ शकता किंवा तांदूळामध्ये अजून थोडे तांदूळ मिक्स करून याचा काहीतरी गोड पदार्थ तुम्ही बनवू शकता, तो खाऊ शकता. त्यानंतरची पद्धत म्हणजे थोडे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना वगैरे टाकू शकता, थोडे आपले जे साठवणीतील तांदूळ आहे तर त्यामध्ये टाकू शकता. याच्या मागे भाव काय की माझ्या घरामध्ये धान्यामध्ये बरकत राहावी, कायम माझ्या घरात बरकत राहावी धान्यामध्ये, म्हणून ते थोडेसे तांदूळ धान्यामध्ये टाकायचे. आता याच्यानंतरचं पुढचं म्हणजे की तुम्ही थोडेसे पक्ष्यांना टाका. आता नदीवरून जर तुम्ही गणपती विसर्जन केल्यावरती दगड दिले असतील तर चार दगड दिलेले असतील तर त्याचं काय करायचं. त्याच्याही अगोदर जर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन झालं की लगेच ती जागा स्वच्छ करायची नाही, तेथील डेकोरेशन आहे तर ते देखील लगेच काढायचं नाही. मखर तुम्ही गणपती बाप्पांसाठी लावलेला आहे तर ते देखील लगेच काढायचं नाही, कारण की या दिवशी गणपती बाप्पा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात आहेत. तर दुसऱ्या दिवशी स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला ते डेकोरेशन वगैरे सगळ्या गोष्टी आहे, जागेचा पाट चौरंग आहे, जे काही असेल तर ते सगळं उचलायचं आहे. लगोलग त्याच दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी उचलायचं नाही. गणपती विसर्जन झाल्यानंतर घरी दगड देखील आणले जातात किंवा ती वाळू आणली जाते आणि ती गणपती बाप्पाच्या ठिकाणी ठेवली जाते. आता यानंतर घरामध्ये आल्यावरती देखील आपल्याला आरती करायची असते. तसेच काही ठिकाणी हे जे काही दगड आहे तर ते चारही कोपऱ्याला चार दगड ठेवतात. एक भाव की गणपती बाप्पांचा आशीर्वाद, त्यांचं संरक्षण कवच जे आहे तर ते आपल्या घराला राहील म्हणून. आणि आपण जे म्हणतो ना की चारही दिशांनी नकारात्मकता किंवा चारही दिशांनी भरभराट, चारही दिशांनी सुख, तर ते समृद्धी भरभराट आपल्या घरात येऊ. पण नकारात्मकता आली तर चारही दिशेला हे चारही दगड जे रोखून ठेवतात, त्यामुळे तुम्ही देखील चारही दिशेला दगड हे ठेवू शकता. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही ही उत्तर पूजा करायची आहे. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.